संग्रामपूर तालुक्यात गेल्या दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन रात्रीच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस व ज्वारी एवढ्या बारीक गारा व पाऊस होऊन बावनबीर शिवारातील पन्नास ते साठच्या वर मेंढ्यांचा मृत्यू होऊन अंदाजे सहा ते सात लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे मेंढपाळ यांनी सांगितले. बावनबीर शिवारातील गजानन पाटील यांचे कपाशी व खुल्या शेतात कळप ठेवला असता अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री जोरदार पाऊस व ज्वारी हरभराच्या एवढ्या गारा पडून त्यामध्ये अवकाळी पाऊस व गारांच्या वर्षावाने खामगाव तालुक्यातील गणेशपूर येथील अंबादास कोकरे व दादाराव बंडू कोकरे यांचे दोन तोळ्यातील चारशे मेंढ्यापैकी जवळपास पन्नास ते साठ मेंढ्या मृत्युमुखी पडल्यात. याबाबत संग्रामपूर तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकारी यांनी फक्त वीस मेंढ्या जनावरांचेच शवविच्छेदन केले. रात्रीची वेळ असल्याने रानटी कुत्रे व इतर जनावरांनी मृत मेंढ्या खाऊन टाकल्या असतील व पूर्ण पाहणी न करता फक्त वीस मेंढ्यांचाच पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचनामा केला. याबाबत प्रत्यक्ष पाहणी केली असता अनेक मेंढ्या या कपाशी व इतर ठिकाणी मृत अवस्थेत आढळून आल्यात. यामुळे मेंढपाळांचे जवळपास सहा ते सात लाखाचे नुकसान झाले असून आम्हा मेंढपाळांना शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी मेंढपाळ कोकरे कुटुंबियांनी केली आहे. परंतु याबाबत तालुक्यातील कोणतेही राजकीय पदाधिकारी व वरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव बंडू दादाराव कोकरे, राहणार गणेशपूर, तालुका खामगाव, जिल्हा Buldhana. नेमकं मे मेंढरं मरण पावले आमचे. संग्रामपूर तालुक्यात चाऱ्यासाठी आलो होतो आम्ही.
संगीता बंडू दादाराव कोकरे, गणेशपूर, तालुका खामगाव, जिल्हा Buldhana. आम्ही मेंढीपाळांचा धंदा करतो बा. आमच्या समज न आमच्यावाली लुस्कान वारं वादन लय सुटलं होतं, त्याच्यामुळं आमच्यावाली लुस्कान लय झाली समज. आमच्या लय समज प पन्नास साठ ते मे जित्रा मेलं समज आणि त्याच्यामध्ये काही सापडले नाहीत जास्त.
पन्नास ते साठ महिने
ल आमची लेकरं बाळे लय बोंबलं जाय, त्याच्यासाठी आम्ही ना लवकर बाहेर काढण्यासाठी हे प्रयत्न केला, पण काही जे आणायचे आणले, ते बाकीचे गे जनावरांना खाल्ले. जसं बा आम्हाला सरकारनं आता मदत द्यायला पाहिजे.
मदत.
Mohammed Farooq, Vidarbha news, Buldhana.